Hi, hello, good morning. तर तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये अँड जॅक जेनी या यूट्यूब चॅनलवर. तर आज मंडे आहे आणि जॅकला सुट्टीसुद्धा आहे. तर आजपासून म्हणजे श्रावणाला तर सुरुवात झाली आहे. आजचा पहिलाच सोमवार आहे श्रावणातला. तर आज आम्ही पहिलं जातोय भैरीच्या मंदिरात. सप्ताह चालू झाला आजपासून. तर आपण पहिलं भैरीचं दर्शन घेऊ, त्याच्यानंतर आपली सुरुवात होईल आजच्या दिवसाची. तिकडून आपण अजून कुठे जाणार आहे ते पण बघू आणि डान्स क्लासला सुद्धा जायचं आहे. आणि हा मी ड्रेस मागवला आहे मीशोवरून. एकदम लो प्राईजमध्ये आपल्याला रिसीव झाला आहे. छान वाटतंय आणि मी कशी दिसते नक्की सांगा. सो let's go, आपण जाऊया. आणि व्हिडिओवर नवीन असाल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. बाजूला जे बेल आयकॉन दिलं आहे त्याला प्रेस करा, म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. आणि आजचा दिवस कसा जाणार आहे, काय घडणार आहे ते तुम्हाला पुढे समजेल व्हिडिओमध्ये. त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करा, अजिबात स्किप करू नका. सो let आता निघालो आहे आम्ही.
आज सोमवार.
ओ काका, तिला घेऊन आलो स्टॉपवरून फनसपच्या. आम्ही लाडूकडे आलोय. आता लाडूला जरा असं घ्यायचं मस्त की आणि त्याच्यासोबत थोडंसं टाईम घालायचा आणि निघायचं परत दर्शनाला.
मामाय धंदे टाकायला टाक.
होय.
बाई, ती बघ खाली कोण आहे? ती बघ, ती बघ, ती कोण आहे? ही कोण?
वागतो कसं?
कोणाची दीदी?
लाडू, लाडू.
माझी दीदी.
लाडू.
लाडू ती बघ.
हॅलो.
हाय.
हॅलो.
दीदी कोणाची? तिचं नाव काय?
भावंडांचं खेळणं चालू आहे. दोघं पण खेळायला बसलेत आता. हॅलो परी.
लाडू. लाडूचं पाणी दे. लाडू.
इथे मामा झोपला. मामा कुठे गेला? झोपला. निघालोय परत आता भैरीच्या मंदिरात जाऊ. परीला इकडेच ठेवलं दीदीच्या इथे आणि आम्ही निघालो आता. जाऊया, पहिलं दर्शन घेऊया देवाचं. गर्दी बघू शकते मंदिरात आहेत थोडे फार. तर आपण आलोय भैरीच्या मंदिराच्या इथे. आता जाऊया आपण आतमध्ये. नारळांनी घेऊ भैरीसाठी आणि जाऊ. आपल्याला दादा भेटलेत आणि वहिनी. यूट्यूब.
चल.
देवदर्शन व्यवस्थित झालंय आपलं भैरीचं. आणि बरेच जण आले. नको, आता आम्ही निघालो इथून. बघू कुठे जायचं ते. जॅकला अजून घरी पण जायचं. सो मला डान्स क्लासला सोडून जाईल का बघ. इथे स्वतः बनवलेलं फरसाण वगैरे भेटेल. भैरीच्या इथेच आहे, मंदिराच्या बाहेर. नक्की घ्या, आम्ही तर घेतलं आहे आणि टेस्ट एक नंबर आहे. भैरीचं हे मांडवीतलं दुसरं मंदिर आहे. तर आम्ही आता तिथे आलोय. तिथे दर्शन घेऊ आणि मग निघू.
आलो इकडे शिवाजीनगरला नाश्ता करायला. मी माझा उपवास आहे, त्याच्यामुळे मी हे खाते आणि जॅक नाश्ता करेल. ते मिसळ खातो मला सोडून. मी फरसाण वेफर्स खाते. SSच्या इथे मोबाईलचे प्राईस काढायला. सो बघूया आपण. मी आता आली आहे क्लासमध्ये. अजून कोण आलं नाही, कारण अर्धा तास अजून बाकी आहे. 4 वाजता सगळे येतील, 3:30 वाजले. सो जॅकला जायचं आहे म्हणून जॅकने लवकर आणून मला ड्रॉप केलं, मग तो परत न्यायला येईल. सो थोडा वेळ, अर्धा तास आपण टाईमपास करू, नंतर येतील एक एक, मग प्रॅक्टिस. विजन I plus, इथे मी आधी जॉबला होती आणि जॅकच्या फ्रेंड्स आहे. सो आता इथून जातोय, चर्मालयाला आहे, नक्की विजिट करा. निघूया. आईस्क्रीम घ्यायला आलोय. खूप छान रिजनेबल रेटमध्ये असतात, खूप छान असतं. आज सोमवारचा उपवास होता, तर आपण आता उपवास सोडतोय. तर या सर्वांनी जेवायला आणि व्लॉग आपण इथेच एंड करतोय. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये अशाच. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. So bye bye.